आपण रविवारी 15 सप्टेंबरला महाराष्ट्राचे 434 ITIमध्ये संविधान मंदिराच्या लोकार्पण सोहळा करत आहे. आपण बघू शकता, एक प्रतिकृती आपण इथे ठेवली आहे. असा संविधान मंदिर जास्त ठिकाणी ITIचे विद्यार्थ्यांनी स्वयं तयार केला आहे. असे संविधान मंदिर प्रत्येक ITIचे एंट्रीवर आपण तयार केलेलं आहे. त्या दिवशी 11 वाजता mumbai मध्ये एल्फिन्स्टन टेक्निकल इन्स्टिट्यूटमध्ये मेट्रोकडे जे आमच्या ITIचे ऑफिस आहे, ITIचे क्लासेस आहे, तिथे भारताचे महामहिम राष्ट्रपती श्री जगदीप धनखडजी, गव्हर्नर साहेब आणि मुख्यमंत्री श्री एकनाथरावजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांची उपस्थितीमध्ये आणि श्री अजितदादा पवार यांची उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडणार आहे. संविधान मंदिरमध्ये आजपासून आमचे प्रत्येक ITIमध्ये कार्यक्रम सुरू झाले. ते 434 ITIमध्ये एक दिवस महिलांच्यासाठी, युवांसाठी, ॲडव्होकेटसाठी, संविधानचे जे एक्सपर्ट आहेत त्याच्यासाठी आम्ही विविध कार्यक्रम डिपार्टमेंटने ठेवलेले आहे. संविधानमध्ये आपली काय अधिकार आहे आणि आपले काय कर्तव्य आहे ते लोकांकडे जाणून द्या, हा या मागेचा उद्देश आहे. संविधान सर्वोपरी आहे. संविधानच्या स्थिती मंदिरप्रमाणे आहे असा एक लोकांमध्ये, विशेषतः युवकामध्ये हा भावना निर्माण व्हावी हा प्रयोगातून आपण हा स्थापना केलेली आहे. एक वेळा लोकार्पण सोहळा झाला त्यानंतर प्रत्येक महिन्यामध्ये एक दिवस तिथे आपण संविधान गोष्टी ठेवणार आहे. ते एक्सपर्टने तिथे जे जिथे ITI तिथे कोण एक्सपर्ट येतील, ते जे काही लोक आहेत त्यांना एकत्र करून कधी महिलाने, कधी आमच्या ITIचे विद्यार्थ्याने, कधी एक्स विद्यार्थ्याने, कधी इंडस्ट्रियलिस्टने संविधानबाबत चर्चा करतील. त्याशिवाय हा मंदिराचे खाली आपण एक संविधानाबद्दल विविध पुस्तके पण ठेवलेली आहे. कोणी विद्यार्थी की कोणी समाजाचे लोक तिथे जाऊन हा पुस्तके तिथे वाचन करू शकता. बसायची पण व्यवस्था केलेली आहे. एक मंदिरमध्ये जे पवित्रता असेल ते पवित्रता तिथे आपण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती आहे, हा एक नवीन प्रयोग आहे. मला असं खात्री आहे की या संविधान मंदिर हळूहळू पूर्ण देशामध्ये प्रत्येक शिक्षण संस्थामध्ये स्थापित होईल अशी मी आशा बाळगतो आणि या कार्यक्रमामध्ये सर्वांना निमंत्रित करतो.